सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम या कथेचे 18 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग वेदने ऑफिसची बॅग तिथेच ठेवली आणि कपडे चेंज केले. वेद आणि अंजली देवदर्शनासाठी निघाले आणि दादासाहेब म्हणाले, वेदांतिका, तू आणि रोहिणी त्यांच्यासोबत जा. मला वेदवर विश्वास नाही. त्याच्या एकट्यासोबत अंजलीला पाठवायला नको. आणि वेद रागात म्हणाला, मी तर म्हणतो तिला एकटीला जाऊ द्या, मीच जात नाही. कशाला उगीचच माझ्यावर जबरदस्ती करता, विश्वास नाही तर. सुशीला देवी म्हणाल्या, वेद, तोंड सांभाळून बोल. वेद म्हणाला, आई, मग हे असे का म्हणाले की माझ्यावर विश्वास नाही? मी काही खाणार नाही तिला? माझ्यावर विश्वास नाही म्हणजे? आणि आता मी ड्रिंकसुद्धा केली नाही. आणि दादासाहेब म्हणाले, तशी तर ती तुझी बायको आहे, खूप विश्वासानं तिनं तुझ्या हातात हात दिला रात्री आणि विवाहबद्ध झाली ती. तिची काळजी घेणं ही तुझीच जिम्मेदारी आहे. पण ती अजून तुला व्यवस्थित माहीत नाही म्हणून असं म्हणालो. कुठल्याही स्त्रीला इतर कोणाहीपेक्षा आपल्या नवऱ्याबद्दल खूप विश्वास असतो आणि खात्री असायला हवी. बहुतेक तिला तुझ्याबद्दल तो विश्वास आणि खात्री वाटतही असेल, कारण पवित्र अग्निभोवती 7 फेरे घेताना एकमेकांची काळजी घ्यायची हेच वचन रात्री घेतलं आहे तुम्ही दोघांनी. आणि बघितलंस, तू घर सोडून जात असताना ती मागचा पुढचा विचार न करता तुझ्यासोबत निघाली होती. याचाच अर्थ तिला तिचा पत्नीधर्म समजलेला आहे. रामाच्या मागंसुद्धा 14 वर्षाचा वनवास भोगण्यासाठी सगळा राजविलास सोडून सीता निघाली होती आणि तशीच आज अंजली तुझ्या मागे निघाली होती तुझ्यासोबत. तू राहशील तिथं, तू असशील त्या परिस्थितीत राहायला. आणि तुझी ती प्रेयसी, जिच्या आठवणीत तू अजूनही झुरतोस, ती मुलगी, तिने तर तुझ्या संपत्तीला निवडलं, तुला नाही निवडलं. हाच फरक असतो संस्कारात आणि कुसंस्कारात. आणि तिला नकार देण्याचा माझा निर्णय योग्य होता असं मला आत्ताही वाटतं. मला आशा आहे की आता तरी तुझे डोळे उघडतील. आणि आता वेद काहीच न बोलता सरळ बाहेर जाऊन गाडीत बसला. मग सुशीला देवी म्हणाल्या, वेदू, अंजलीच्या हातून देवीची ओटी भरून घे आणि हो, दोघांनी एकमेकांचा हात पकडून 51 प्रदक्षिणा घालायच्या देवळाला, ते सुद्धा त्या दोघांची पुन्हा गाठ मारून. करशील ना तेवढं? तो शेला बॅगमध्ये घे बरं वेदचा आणि अंजलीच्या पदराला बांध. वेदू म्हणाली, हो आई, करेल मी. सुशीला देवी म्हणाल्या, अगं पण वेद करेल का? त्याला तर प्रत्येक गोष्टीत जबरदस्ती करावी लागते. बाबा किंवा मी सोबत आलो असतो, पण प्रवास खूप लांबचा आहे.
बाबांना प्रवास झेपणार नाही आणि मलाही घरी पूजेची तयारी करायची आहे. वेदांतिका म्हणाली, आई मी वेदकडून सगळं करून घेते, तू नको काळजी करू. सुशीला देवी म्हणाल्या, एवढं देवदर्शन निर्विघ्न पार पडलं आणि पूजा झाली की मग टेन्शन गेलं बघ. मग पुढे काय होईल ते तर भोगायचंच आहे. आणि आता रोहिणी आणि वेदांतिकासुद्धा ध्रुवला घेऊन निघाल्या. वेद, अंजली आणि ध्रुवला एका गाडीमध्ये एकत्र बसवण्यात आलं, कारण ध्रुव आता अंजलीची पाठ सोडत नव्हता. दुसऱ्या गाडीमध्ये रोहिणी आणि वेदांतिका बसल्या. आता वेदच्या शेजारी नाजूक अशी सुंदर अंजली बसली होती, पण त्याचं तिच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. मग त्यानं ध्रुवला दोघांच्या मध्ये बसवलं. ती मात्र खूप संकोचत त्याच्या शेजारी बसली होती आणि तोही खिडकीतून बाहेर बघत होता. तीसुद्धा खिडकीतून बाहेर पाहत होती. मधूनच छोटा ध्रुव त्या दोघांशी काहीतरी बोलायचा आणि अंजली थोडंसं जुजबी हसायची. मग काही वेळानं गाडीत ध्रुव झोपला. अंजलीनं त्याचं डोकं स्वतःच्या मांडीवर घेतलं. मंदिरसुद्धा खूप लांब होतं. 3-3.5 तासांचा प्रवास होता. त्यांना पोहोचता पोहोचता दुपार होणार होती. मार्च महिन्याचं ऊन होतं, त्यामुळे खूप गरम होत होतं. मग आता हायवे सोडून त्यांची गाडी मंदिराच्या दिशेनं निघाली आणि गावाच्या मधोमध ते मंदिर होतं. आणि अचानक ड्रायव्हरने ब्रेक मारला. तशी अंजली वेदच्या थोडीशी अंगावर कलली आणि त्यानं तिच्याकडे रागात पाहिलं आणि ती हळूच सॉरी म्हणाली. आणि तो ड्रायव्हरला ओरडून म्हणाला, अचानक ब्रेक का मारलास? तो म्हणाला, सॉरी सर, पण हे गाव आहे ना, रस्ताही लहान आहे आणि लहान मुलं अचानक आडवी आली. आणि वेद चिडून म्हणाला, ही मुलं पण ना, रस्ता काय खेळण्याची जागा आहे का? तिकडे ग्राउंडवर जाऊन खेळावं किंवा घरातच टेरेसवर खेळावं ना, त्यांना इतकं पण कळत नाही का? आणि अंजली हळूच म्हणाली, ज्यांचं घर छोटं असतं त्यांना घरात खेळायला जागा नसते, म्हणून ते रस्त्यावर खेळतात. गावाकडे हे असंच असतं. आणि वेदनं तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि ड्रायव्हरला म्हणाला, चल पटकन. आता आणखीन पुढे गाडी गेली आणि अजून पुन्हा गाडी थांबली. वेद म्हणाला, आता काय झालं, का थांबवलीस गाडी? आणि ड्रायव्हर म्हणाला, सर, ते बायकांनी रस्त्यावर कुरडया पापड सुखायला ठेवले आहेत, त्यावरून तर गाडी घालू शकत नाही ना. आणि हे ऐकून वेद पुन्हा चकित झाला आणि म्हणाला, बाप रे, हा रस्ता आहे की लोकांची स्वतःची संपत्ती आहे? रस्ता हा येण्या जाण्यासाठी असतो, खेळण्यासाठी आणि वैयक्तिक वापरासाठी नसतो. हे या मूर्ख माणसांना कळत कसं नाही? तू एक काम कर, त्या पापडावरून गाडी घाल, त्याशिवाय त्यांना अक्कल येणार नाही. तशी अंजली म्हणाली, ड्रायव्हर दादा, तसं नका करू प्लीज. अहो गरीब लोक असतात हे, आणि त्यांचं नुकसान झालं तर त्यांना परवडणार नाही. वेदने आता तिच्याकडे चिडून पाहिलं. ती बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण तो मात्र तिच्याशी एक शब्द बोलत नव्हता. मग वेद म्हणाला, तू एक काम कर, तू गाडी घालच त्या पापडावरून, जे काही नुकसान होईल त्याचे पैसे देऊ आपण. आणि अंजली पुन्हा म्हणाली, ड्रायव्हर दादा प्लीज असं नका करू, पैसे तर मिळतील पण ते पदार्थ बनवण्यासाठी त्यांनी किती मेहनत घेतली आहे आणि ती मेहनतही वाया जाईल आणि त्यांचा वेळही वाया जाईल. पैसे तर भरून निघतील, साहित्य भरून येईल, पण वाया गेलेली मेहनत आणि तो गेलेला वेळ तो तर भरून निघणार नाही ना. आणि आता वेदला तिच्या या उपदेशाचा फार राग आला आणि तो ड्रायव्हरला म्हणाला, अरे बघतोस काय, हॉर्न दे आणि त्यांना सांग ते काढून घ्यायला. इथे आपला वेळ वाया चाललाय ते दिसत नाही वाटतं. आपण काय बिनकामाचे आलो आहोत का इथे भटकायला? आणि आता मात्र अंजली शांतच बसली, कारण तो चिडायला लागला होता आणि तो चिडला की शांत बसायचं असं तिला वेदांतिकानं सांगितलं होतं. मग ड्रायव्हरने हॉर्न दिला. बऱ्याच वेळानं ते पापड कुरडया रस्त्यावरून काढून घेतल्या आणि तिथून निघताना वेद म्हणाला, त्यांना सांग आपण पुन्हा याच रस्त्याने येणार आहे, त्यामुळे पुन्हा एकदा इथं हे ठेवू नका. मग ड्रायव्हरने तसंच सांगितलं. मग ते मंदिरात पोहोचले. वेदने त्याचे शूज काढून ठेवले, पण त्याच्या पायात सॉक्स होते आणि ती मात्र अनवाणी होती. वेदांतिकानं तिथूनच ओटी विकत घेतली. मग दोघेही मंदिरात जोडीनं उभा राहिले. अंजलीनं देवीची ओटी भरली. वेदांतिकानं पुन्हा दोघांची गाठ मारली आणि त्याला म्हणाली, वेद, आईनं सांगितलं आहे की एकमेकांचा हात पकडून 51 प्रदक्षिणा घालायच्या आहेत मंदिराला. आणि वेद म्हणाला, ताई हे पुन्हा सगळं करायचं का? काय गरज आहे का याची? रात्रीच झालं ना सगळं. वेदांतिका म्हणाली, वेद, तू हे घरच्यांच्या समाधानासाठी करतोस इतकं लक्षात ठेव. आता इतकं मोठं लग्न केलंस, मग हे करायला काय हरकत आहे? त्यामुळे इथून पुढे तू कोणत्याच प्रथेला, पूजेला नकार देणार नाहीस, समजलं? आता वेद शांत बसला आणि अंजलीच्या पुढे जाऊन उभा राहिला आणि अंजली त्याच्या पाठीमागून चालायला लागली. वेदांतिका म्हणाली, वेद, हातात हात घ्यायचा आहे. मग वेदने तिच्यासमोर हात केला. अंजलीनं तिचा हात हळूच त्याच्या हातात दिला आणि त्यानं मात्र रागातच तिचा हात घट्ट पकडला. तसं अंजलीला खूप दुखलं आणि तो भराभर चालायला लागला. आता सूर्य जवळजवळ डोक्यावर आला होता. ऊन खूप होतं. वेद पुढं पुढं चालत होता आणि ती मागे मागे चालत होती. चालत कसली होती, ती तर त्याच्या मागे नुसती धावत होती, कारण वेद खूप भरभर चालत होता आणि त्याच्या स्टेपला स्टेप मिळवणं तिच्यासाठी कठीण जात होतं. तिची फारच तारांबळ उडाली होती. त्यात तिची साडी घालून तिला चालणं शक्य होत नव्हतं. तिला आता वेदला म्हणू वाटत होतं की थोडंसं हळूच चाला ना. पण वेद काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही हे तिनं ओळखलं आणि ती गप्पच बसली. ऊन खूप होतं आणि मंदिरातल्या आवारातली फरशी खूप तापली होती. तिचे गोरे नाजूक पाय भाजत होते, तळवे लाल पडले होते.
आणि तिच्या पायाला फोड आले, तरी तो तिची पर्वा करत नव्हता. वेदांतिकानं ते पाहिलं आणि ती म्हणाली, वेद अरे थोडंसं थांब ना, अंजलीला त्रास होतोय, तिचे पाय भाजत आहेत. आणि वेद मुद्दाम उपहासाने म्हणाला, नाही ताई, सुखी संसार व्हायचा असेल तर थांबायचं नाही ना, हे ऊन पाऊस वारा हे तर सोसलंच पाहिजे सुखी संसारासाठी, नाही का? असं म्हणून वेद चालत होता आणि अंजली खूप थकली होती, पाय भाजत होते, ती घामाघूम झाली होती. आता कुठे 25 फेरे झाले होते. वेदांतिका म्हणाली, वेद मग तिला उचलून तरी घे आणि उरलेल्या प्रदक्षिणा पूर्ण कर, तिला त्रास होतोय रे. वेद पुन्हा मुद्दाम म्हणाला, नाही ताई, नवऱ्याच्या पावलावर पाऊल ठेवूनच या प्रदक्षिणा पूर्ण झाल्या पाहिजेत असं सुद्धा आईने सांगितलं असेल हो ना, मग ती प्रथा मोडून कशी चालेल? आणि तुला माहीत आहे ना दादासाहेब जहागीरदार काय म्हणाले, रामाच्या पाठीमागे पावलावर पाऊल टाकूनच सीता गेली होती वनवासाला, मग हे ऊन तर वनवासापेक्षा बरंच आहे ना, त्यांच्या सुनेला हे सगळं सोसेल, तू नको काळजी करू, असं म्हणून तो पुन्हा चालायला लागला. वेदांतिकाचा आता नाईलाज झाला. अंजलीला होणारा त्रास तिला दिसत होता, पण अंजलीनं तिच्याकडे बघून तिला डोळ्यांनी खुणावलं आणि सांगितलं की काळजी करू नका. आणि आता अंजलीने घट्ट डोळे मिटून घेतले आणि तिला खूप वेदना होत होत्या, पायाला चटके बसत होते, तरीही तिनं 51 प्रदक्षिणा पूर्ण केल्या. आणि मग वेद थांबला आणि त्यानं पुन्हा त्याच्या अंगावरचा शेला तिच्या अंगावर टाकला आणि दोघेही पाठीमागं वळाले. वेदचं आता त्याच्या पायात लक्ष नव्हतं. अंजली मात्र खाली बघूनच चालत होती. मग अचानक वेदचा पाय नारळाच्या टोकदार कवचावर पडणार इतक्यात अंजलीनं त्याला मागे खेचला आणि म्हणाले, अहो तुमच्या पायाला ते लागेल ना, खूप टोकदार आहे. आणि त्यानं बघितलं तर ते नारळाचं कवच खरंच खूप टोकदार होतं. ते त्याच्या पायात घुसलं असतं तर नक्कीच त्यानं रक्त काढलं असतं. मग त्यानं स्वतःच्या पायानंच ते बाजूला ढकलून दिलं आणि पुढे निघाला. पण एका शब्दानंही तिच्या फोड आलेल्या पायांची त्यानं विचारपूस केली नाही. अंजली मात्र कसे बसे पाय टेकवत टेकवत चपलांजवळ आली. पण आता तिला तिच्या पायात चपलासुद्धा घालता येत नव्हत्या आणि गाडीसुद्धा मंदिरापासून बरीच लांब होती. वेदांतिका म्हणाली, वेद अरे तिला खूप त्रास होतोय आणि तिच्या पायात चप्पल पण घालता येत नाही, तू तिला गाडीमध्ये तरी उचलून ठेव. वेदने आता वेदांतिकाकडे पाहिलं आणि स्वतःचे शूज घातले आणि ध्रुवला उचलून घेतला आणि जाऊन गाडीत बसला. पण त्यानं अंजलीकडे बघितलं नाही. वेद खरंच खूप हट्टी होता आणि आता वेदांतिकालाच टेन्शन यायला लागलं की असं वागला तो तर कसं होणार अंजलीचं त्याच्यासोबत, त्याचं आणि अंजलीचं नातं नवरा बायकोसारखं असेल की नाही, वेद तिला पत्नी म्हणून स्वीकारेल की नाही.
आणि एकंदरीत त्याच्या वागण्यावरून तर त्याचा निर्णय कळतच होता. या लग्नाला अंजलीला नवऱ्याचं नाव मिळालं, पण नवऱ्याचं प्रेम मिळेल की नाही शंकाच होती. आता ही लग्नाची धामधूम होती, खूप सारे गेस्ट होते, म्हणून या नवरा बायकोचं नातं या गोष्टीविषयी काही वाटत नव्हतं, कारण इतर गोष्टीतच मन रमून जात होतं. पण जेव्हा घरामध्ये वेद आणि अंजली एका रूममध्ये असतील तेव्हा वेदचा हा रुसवा, ही नाराजी, हा राग अंजलीला खायला उठणार होता. मग आता रोहिणी आणि वेदांतिकानं अंजलीला कशीबशी गाडीजवळ आणली आणि गाडीत बसवलं. तिचा चेहरा उन्हानं लाल भडक पडला होता. रोहिणीनं तिच्या पायावर थंड पाणी ओतलं तेव्हा कुठं तिला थोडं बरं वाटायला लागलं. पुन्हा परतीचा प्रवास सुरू झाला आणि पुन्हा तसेच रस्त्यावर कुरडया पापड होते. पुन्हा गाडी थांबली आणि वेद चिडून म्हणाला, या लोकांना ना आत्ताच्या आता डिसमिस करून टाकावं वाटतं. आणि अंजलीला आता त्याच्या बोलण्याचं थोडं हसायला आलं. आणि ध्रुव म्हणाला, मामा डिसमिस म्हणजे काय? वेद म्हणाला, कामावरून कायमचं काढून टाकायचं. आणि ध्रुव सुद्धा म्हणाला, मामा हे लोक तुमच्या कंपनीत कामाला आहेत का? वेद म्हणाला, नाही. मग ध्रुव म्हणाला, मग तुम्ही त्यांना कसं कामावरून काढून टाकणार? आणि आता वेदच्या लक्षात आलं की आपण ऑफिसमध्ये बॉसच्या खुर्चीत बसलेलो नाही आणि तो थोडा गप्प बसला. मॅनसलेस लोक असं म्हणाला आणि पुन्हा ड्रायव्हरवर ओरडून म्हणाला, पटकन ते सगळं बाजूला घ्यायला सांग. मग पुन्हा ड्रायव्हरने हॉर्न वाजवले आणि लोकांनी ते बाजूला घेतलं. काही अंतर गेल्यावर एके ठिकाणी छानसं हॉटेल पाहून जेवण करण्यासाठी सगळे थांबले. मग मेनू कार्ड आलं आणि काय खाणार म्हटल्यावर अंजली म्हणाली, ताई आज घरात पूजा आहे आणि आईंनी आम्हा दोघांना उपवास पकडायला सांगितलं आहे, त्यामुळे उपवासाचं चालेल. आणि ध्रुव म्हणाला, मी चिकन लॉलीपॉप खाणार. आणि वेद मुद्दाम म्हणाला, मी सुद्धा चिकन लॉलीपॉपच खाणार. वेदांतिका म्हणाली, वेद तुला मगाशी काय सांगितलं, आज घरात पूजा आहे आणि त्यात उपवाससुद्धा आहे, चिकन तर चालणारच नाही, शिवाय तू फक्त उपवासाचं खायचं आहेस. तरीही वेद हट्टीपणा करत म्हणाला, नाही, मी हे कधीच पाळत नाही आणि पाळणारही नाही. या सगळ्या फुलिश कल्पना आहेत. देवदर्शन वगैरे मी केलं, प्रदक्षिणासुद्धा केल्या, पण हे उपवास वगैरे मी करणार नाही. आणि त्यानं चिकन लॉलीपॉपची ऑर्डर दिलीच. आणि अंजलीने कपाळावर हात मारून घेतला आणि म्हणाली, बाप रे, काय हट्टी माणूस आहे हा, कसं होणार माझं काय माहीत. प्रत्येक गोष्टीला क्रॉस चालत होता तो. मग आता हॉटेलचे मॅनेजर आले आणि म्हणाले, सॉरी सर, या वेळेला चिकन लॉलीपॉप मिळणार नाहीत, ते इव्हिनिंगला मिळतील. चिकन लॉलीपॉपच नाही तर आम्ही कोणताच मांसाहारी पदार्थ या वेळेला बनवत नाही. आता शुद्ध शाकाहारी मिळेल आणि रात्री मांसाहारी जेवण असतं. आणि मग वेदांतिकाला आणि अंजलीला थोडं हसायला आलं आणि वेद पुन्हा चिडून म्हणाला, एकही गोष्ट मनासारखी घडत नाही, सगळं मनाविरुद्ध घडतं.
आणि रोहिणी म्हणाली, दादासाहेब सगळं तुमच्या मनासारखं घडतंय, पण ते तुम्हाला मनाविरुद्ध वाटतंय, कारण तुमची मनस्थिती ठीक नाही. आणि वेद तिच्यावर ओरडून म्हणाला, आता तू मला शहाणपणा शिकवू नकोस, समजलं? आणि रोहिणी म्हणाली, हो हो, आम्ही सगळे वेडे आणि तुम्हीच तेवढे शहाणे, हो ना? मग इतक्यात मॅनेजर पुन्हा म्हणाले, सर तुम्ही दुसरी ऑर्डर देऊ शकता का? आणि वेद रागात म्हणाला, आता मला काहीच नको, यांना काय हवं ते द्या. मग बाकीच्या सगळ्यांनी खाल्लं आणि वेद मात्र काहीच न खाता राहिला आणि त्यानं काहीच खाल्लं नाही म्हणून अंजलीनं सुद्धा काहीच नाही खाल्लं आणि दोघांचा कडकडीत उपवास झाला. मग पुन्हा सगळे परतीच्या प्रवासाला लागले आणि घरी येऊन बघितलं तर सगळी पूजेची तयारी करून ठेवली होती सुशीला देवींनी. मग घरात आल्या आल्या वेदांतिका म्हणाली, आई अगं मीरा मावशींना सांग पटकन गुलाबजल आणायला. सुशीला देवी म्हणाल्या, का गं, कशाला? वेदांतिका म्हणाली, अगं आई अंजलीच्या पायाला ना फोड आलेत प्रदक्षिणा घालताना, खूप ऊन लागलं ना तिला. दादासाहेब म्हणाले, अरे बापरे, मग मीरा मावशींना म्हणावं गुलाबाच्या पाण्याचे 2 तबक आणा, चिरंजीवांना पण पोळलं असेल ना. वेदांतिका म्हणाली, आजोबा त्याच्या पायात सॉक्स होते. दादासाहेब म्हणाले, बिचारी अंजली, पण असू दे, यामुळेच ती जास्त कणखर होईल. मग मीरा मावशीने लगेच अंजलीला रूममध्ये नेलं आणि त्या गुलाबजलमध्ये पाय ठेवायला सांगितले आणि अंजलीला खूप थंड थंड आणि शांत वाटायला लागलं. काही दिवसांपूर्वी तिला वाटत होतं की गेल्या जन्मी मी काय पाप केलं होतं म्हणून हे असले आईबाप तिच्या वाटणीला आले होते. पण आता मात्र तिला वाटत होतं की गेल्या जन्मी मी काय पुण्य केलं होतं म्हणून इतकं चांगलं सासर तिच्या नशिबानं मिळालं तिला. आणि आता त्या गुलाबाचा थंडावा आणि गारवा तिच्या पायांना तर जाणवतच होता, पण तिच्या हृदयाला सुद्धा जाणवत होता. आणि तिचे चाललेले ते लाड पाहून तिला खूप भारावल्यासारखं झालं. आणि मग वेद आत आला आणि आल्या आल्या सुशीला देवी म्हणाल्या, वेद तू आणि अंजली आता थोडा आराम करा, मग पूजेला बसावं लागेल तुम्हा दोघांना. पुन्हा वेदनं तोंड वाकडं केलं आणि तक्रारीच्या सुरात म्हणाला, आई अगं इतक्या लांबून प्रवासावरून आलोय आणि पुन्हा लगेच पूजेला बसायचं का गं? हे सगळं कधी संपणार आहे? सुशीला देवी म्हणाल्या, वेद आता ही फक्त शेवटची पूजा बाळा, ती झाली की मग उद्या रिसेप्शन आणि मग काहीही नाही. आणि पूजेला वेळेत बसावं लागेल बेटा, शहाणा आहे ना तू. आणि वेदने तिथेच असलेल्या दादासाहेबांकडे बघितलं आणि कुत्सितपणे म्हणाला, सगळा शहाणपणा मीच दाखवायचा आहे ना, मी एकटाच आहे का या घरात? इतर पण मोठी माणसं आहेत की घरामध्ये. आणि दादासाहेब म्हणाले, 2000 कोटी रुपयांचा टर्न ओव्हर असलेल्या कंपनीचा मालकसुद्धा तू एकुलता एकच आहेस, त्यामुळे शहाणपणासुद्धा तुला एकट्यालाच दाखवावा लागेल.
आणि वेद पुन्हा त्यांच्याकडे बघून तोंड वाकडं करत म्हणाला, हो नुसता नावाचा मालक आहे, मघाशी अंगातल्या कपड्यासहित कुणी बाहेर काढलं होतं मला, आणि गाडीची चावीसुद्धा दिली नाही. दादासाहेब पुन्हा हसून म्हणाले, सगळं माझं ऐकलं तर सगळं तुला देणार, आणि जर नाही ऐकलं तर एक फुटकी कवडी नाही देणार, आणि मी मेल्यावर सगळं तुझंच आहे, मग मार मला. तसं वेदने त्यांच्यापुढे हातावर हात आपटले आणि नमस्कार घालत चिडून म्हणाला, अशक्य आहात तुम्ही. दादासाहेब म्हणाले, इतकंच मालक होऊ वाटतंय तर तुझ्या तुझ्या कर्तृत्वावर सगळं निर्माण कर आणि हो मोठा. आणि वेदसुद्धा चिडून म्हणाला, करेन करेन, नक्की करेन, मी माझं साम्राज्य निर्माण करेन. आणि दादासाहेब म्हणाले, मग कर. आता हे सगळं आतून अंजली ऐकत होती आणि अंजली तर पुन्हा घाबरायला लागली या आजोबा नातवाचं भांडण पाहून. आणि पुन्हा वेद चिडेल की काय असं तिला वाटलं. पण आता हे या दोघांचं नेहमीचं लुटूपुटूचं भांडण होतं हे सुशीला देवींना आणि प्रमिला देवींना माहीत होतं. मग दादासाहेब म्हणाले, का रे, का गप्प बसलास, कर ना साम्राज्य निर्माण, करतोस ना, ते बघ दरवाजा उघडा आहे, जा बाहेर. आणि वेद आता ध्रुवपेक्षाही लहान मुलगा असल्यासारखा गाल फुगून बेडरूममध्ये गेला. आणि दादासाहेब पुन्हा त्याची खेचत म्हणाले, अरे बाहेरचा रस्ता इकडे आहे, दरवाजा तिकडे नाही. आणि वेद आतून जोरात ओरडला, आजोबा गप्प बसा, आई सांग ना त्यांना. आणि त्यानं चिडून दरवाजा लावून घेतला. तसे दादासाहेब पुन्हा मोठ्यानं म्हणाले, हळू, तो दरवाजा सुद्धा माझ्या मालकीचा आहे. तसे सगळे बाहेर खूप मोठ्यानं हसायला लागले. आणि प्रमिला देवी म्हणाल्या, काय हो तुम्ही पण, लहान मुलात लहान मूल होता का? त्याचं प्रेम आहे तुमच्यावर म्हणून तो इतका ऐकतो तुमचं. आणि दादासाहेब म्हणाले, मग मी नाही का प्रेम करत त्याच्यावर? मी त्याचा शत्रू आहे का? आणि हे प्रेमच त्याच्या पायातली बेडी आहे, लक्षात ठेव. नाही तर आतापर्यंत त्यानं त्या छम्मक छल्लूला लग्न करून आणली असती घरात आणि आपल्या घराचा झाला असता डान्स बार. माझी शपथच फक्त त्याला अडवू शकली, लक्षात आहे ना? आणि इकडे वेद चिडचिड करत होता आणि म्हणत होता, घर सोडून जा म्हणायचं आणि जायला लागलं की सगळ्यांनी बॅग भरून माझ्याच मागे निघायचं, नाहीतर मरायची धमकी द्यायची, मग घर सोडून काय उपयोग? मग दादासाहेब म्हणाले, वेदू अगं देवदर्शन कसं झालं ते नाही सांगितलंस. आणि वेदांतिका म्हणाली, आजोबा देवदर्शन छान झालं आणि दोघांचाही कडकडीत उपवास आहे, काहीच खाल्लं नाही. आणि सुशीला देवी खूप आनंदित होऊन म्हणाल्या, अगं काय सांगतेस काय, वेद आणि कडकडीत उपवास शक्य तरी आहे का? वेदू म्हणाली, हो ग आई, मी खरंच बोलते. आणि दादासाहेब म्हणाले, चला म्हणजे आजची सत्यनारायणची पूजा दोघांनाही पावणार म्हणजे पावणारच. आणि आता इकडे वेदा आणि शलाका मात्र उद्या रिसेप्शन पार्टीमध्ये अंजलीचा कसा काटा काढायचा याचं प्लॅनिंग करत होत्या.